नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय साधी सोपी पण एकदम टेस्टी भेंडीची भाजी. कमी वेळेत मोजक्या साहित्यात टिफिनसाठी मस्त भाजी तयार होते. ह्या पद्धतीने भेंडी बनवली तर बिलकुल चिकट होत नाही, छान मऊ आणि सुटसुटीत होते. त्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून निथळवून कोरड्या कापडाने व्यवस्थित पुसून घेतली. हे खूप महत्त्वाचं आहे की भेंडी धुतल्यानंतर कापडाने पुसून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. जर भेंडी धुवून ओली असतानाच न पुसता लगेच चिरायला घेतली, त्याची अशीच भाजी बनवली तर ती भेंडीची भाजी हमखास चिकट होते. भेंडी कोरडी झाल्यानंतर मध्यम आकारात कापून घ्यायची. भेंडी चिरताना खूपच पातळ कापली तर त्यानेही चिकट होते, त्यामुळे भेंडी शक्यतो मध्यम आकारातच कापायची. आता फोडणीची तयारी. त्यासाठी गॅसवर भांडं तापायला ठेवून ह्यात घालूया दोन पळी भरून तेल. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. भेंडी चिकट असते म्हणून अलगदपणे पॅन असं फिरवून तेल सगळीकडे पसरवून घेतलं. ह्याने काय होतं, भेंडी भांड्याला जास्त चिकटत नाही. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर ह्यात घालूया सहा सात पाकळ्या ठेचलेला लसूण आणि दोन हिरव्या मिरचीचे तुकडे. मुलांना भेंडीची भाजी बनवत असाल तर मिरचीचे जास्त तुकडे न करता दोनच तुकडे करा, म्हणजे भाजी खाताना मिरची बाजूला काढता येईल. लसणाचा थोडासा कलर बदलला की मग घालूया बारीक चिरलेला कांदा. अर्धा किलो भेंडीसाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा, म्हणजे भेंडीला मस्त चव येते. मध्यम आचेवर मिनिटभर कांदा परतला. आता घालूया बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो. थोडंसं मिक्स केलं की आता गॅस पूर्णपणे कमी करायचा आणि फक्त मिनिटभरासाठी हे झाकण देऊन शिजवते. एक मिनिटात बघूया, कांदा टोमॅटो जरा मऊ झाला. आता घालूया अगदी पाव चमचा हळद आणि दोन चिमूटभर हिंग. हिंग घालताना मोबाईल बंद झाला, पण मी दोन चिमूट हिंग घातलंय. लगेच ह्यावर घालूया स्वच्छ धुवून पुसून चिरलेली ताजी ताजी भेंडी. भेंडी घेताना कोवळी बघून घ्यायची आणि ताजी असतानाच भाजी बनवायची, मग खूप टेस्टी लागते. भेंडी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा मऊ पडते, त्यामुळे शक्यतो लगेच भाजी बनवून खा. आता महत्त्वाचं बघा की मिक्स करत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची. सुरुवातीचे दोन तीन मिनटं मध्यम आचेवर अशी भेंडी परतून घेतली की सहसा चिकट होत नाही. तुम्ही ह्या पद्धतीने भेंडीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सुरुवातीला मिक्स करताना भेंडी थोडीशी चिकट दिसेल, पण पुढे जाऊन शेवटी बघालच की भेंडी अजिबात चिकट राहत नाही. दोन तीन मिनटं परतला. आता गॅस कमी करून झाकण देऊन थोडा वेळ शिजू द्यायचं.
दोन मिनिटातच झाकण काढून पुन्हा मिनिटभर परतून घेते. ह्या स्टेजला भेंडी अर्धवट शिजली आहे. आता ह्यात घालूया चवीनुसार मीठ. भेंडीत जर आधीच मीठ घातलं तर भेंडीला पाणी सुटून भाजी जास्त चिकट होते, त्यामुळे भेंडी अशी अर्धवट शिजल्यानंतर मगच त्यात मीठ घालायचं. भेंडीची भाजी बनवणं खरंच खूप सोपं आहे, तरीसुद्धा काही जणांची भेंडी चिकट होते. तर भेंडी चिकट होऊ नये म्हणून महत्त्वाच्या चार स्टेप की भेंडी आधीच धुवून पुसून कोरडी करून घ्यायची. सुरुवातीला झाकण न ठेवता मध्यम आचेवर दोन तीन मिनटं परतायचं. मीठ आधीच न घालता भेंडी अर्धवट शिजल्यानंतर मग घालायचं. आणि पुढे दाखवतेच की गॅस बंद केल्यानंतर त्यावर झाकण न ठेवता भाजीची वाफ जाऊ द्यायची. व्यवस्थित मिक्स केलं. आता गॅस कमी करून झाकण ठेवून आणखी एक वाफ आणूयात. तीन चार मिनिटात बघूया. सुरुवातीला आपण भेंडी झाकण न ठेवता आधीच थोडा वेळ परतल्याने मीठ घातल्यानंतर सुद्धा भेंडीला पाणी सुटलेलं नाही आहे किंवा चिकटही झाली नाही. भेंडी व्यवस्थित शिजली आहे. भेंडी खूप जास्त पण शिजवायची नाही, नरम झाली की लगेच गॅस बंद करायचा. आपली ही भेंडी बरोबर शिजली आहे. आता काय करायचं, गॅसची फ्लेम जरा वाढवून आणखी मिनिटभर परतून घेते. ह्याने काय होतं, भेंडी आणि कांदा खूप जास्त नाही, हलकासा करपला जातो, त्यामुळे भाजीला अजून छान चव येते. एक मिनिटानंतर आता गॅस बंद. मस्त कोवळी आणि ताजी भेंडी असेल तर आठ ते दहा मिनिटातच शिजते. तुम्हाला आवडत असेल तर ह्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता, पण आम्हाला अशी भेंडीची भाजी कोथिंबीर न घालताच खूप आवडते, त्यामुळे मी कोथिंबीर घातली नाही. आता गॅस बंद केल्यानंतर भेंडीच्या भाजीवर झाकण बिलकुल ठेवायचं नाही. चार पाच मिनटं त्याची वाफ जाऊ द्यायची, नंतर मग कोमट झाल्यानंतर झाकण ठेवू शकता. तुम्हाला सकाळी टिफिनला भेंडीची भाजी पटकन बनवायची असेल तर काय करायचं, रात्रीच भेंडी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून ठेवायची, म्हणजे सकाळी कोरडी भेंडी चिरायला पण सोपी पडतात आणि भाजी चिकट न होता पटकन तयार होते. ह्यात आवडीप्रमाणे भाजलेल्या दाण्याचं कूट किंवा ओलं खोबरं घालू शकता, पण एकदा मी सांगितल्याप्रमाणे अशी साधी सिंपल भेंडीची भाजी नक्की बनवून बघा. कशी झाली हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.